भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा डुंबरवाडीचा टोल नाका कधी सुरू झाला?
सुरू आज सकाळी आठ वाजता झाला.
आज सकाळी आठ वाजता.
हो.
किती महिने बंद होता?
तो तसा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तीन महिने
तीन महिने बंद होता.
आणि वर पंधरा वीस दिवस.
आता तुमच्या मागचा पगार वगैरे
पगार तर अजून काय झालेलं नाही, कंपनीने दिलेलं नाही. पण
कंपनी काय म्हणते?
ते कंपनी म्हणली आम्ही नाही देणार.
मग आता जो ठेका घेतलाय तो त्याच ज- ठेकेदाराकडे आहे ना?
हं. नाही, आज कंपनी पण अ, दोन दिवसापूर्वी चेंज झाली.
म्हणजे कंपनी पण बदलली, म्हणजे दोन तीन महिने टे टोल नाका बंद राहिला, पगार पण बुडाला.
कंपनी बदलली. हो.
काय तुमची मागणी?
आमची मागणी म्हणजे असा विषय का आमदार साहेब बोलले तर आम्ही देतो, आज ते येणार आहेत. ते म्हणले आम्हाला तुम्ही तुमचं हे द्या, त्याच्यावर आम्ही
आमदार काय म्हणाले?
आमदार साहेब बोलले आम्ही देतो तुमचा पगार.
पगार काढून देतो म्हणाले.
हो.